नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा.
स्वयंभू हा माझा विटेवरी उभा, स्वयंभू हा माझा विटेवरी उभा, चैतन्याचा गाभा पांडुरंग, चैतन्याचा गाभा पांडुरंग, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला. पुंडलिक आले भेटावया, पुंडलिक आले भेटावया, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला. द्वारकेची स्वारी संपदा घेऊनी, द्वारकेची स्वारी संपदा घेऊनी, आले चक्रपाणी पंढरीशी, आले चक्रपाणी पंढरीशी, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला. तुका म्हणे मूर्त घडविजे म्हणती, तुका म्हणे मूर्त घडविजे म्हणती, त्याच्या मुखाप्रती किडे पडो, त्याच्या मुखाप्रती किडे पडो, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला. पुंडलिक आले भेटावया, पुंडलिक आले भेटावया, पुंडलिक आले भेटावया, पुंडलिक आले भेटावया, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला, नाही घडविला नाही बैसविला.